नमस्कार, Urmila's Kitchen या चॅनलमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत असं गावरान पिठलं करून दाखवणार आहे. कधी कधी काय होतं ना, सारख्या मसालेदार भाज्या खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी साधं असं आपल्याला खावंसं वाटतं आणि मग डोळ्यासमोर पटकन येतं ते गरमागरम पिठलं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे पॅनमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यानंतर जिरं टाकायचं, थोडासा हिंग टाकायचा. आता एक बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा बारीक वाटून घेतलेला लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आणि तीही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तुम्ही जर थोडं तिखट जास्त खात असाल तर तुम्ही मिरची वाढवू शकता. आता त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकून तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. यामध्ये थोडीशी हळद टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि वरून चवीनुसार मीठ टाकून आता या पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. ते थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याने सतत ते हलवत मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. तुम्हाला असं जमत नसेल तर पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून ते यामध्ये ओतलं तरी देखील चालेल, पण असं पिठलं जर बनवलं तर याची चव जास्त छान लागते. आता चमच्याने एकसारखं हलवत यामधल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आणि शेवटी यावरती ताट ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनी आता ताट काढून बघूयात. आपलं मस्त असं गरमागरम पिठलं तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये ते काढून घेऊयात. झणझणीत असं गावरान पिठलं गरमागरम भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.